नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत सांगली जिल्ह्यामधील असा एक विधानसभा मतदारसंघ. त्या विधानसभा मतदारसंघाचं नेतृत्व करणारे महाराष्ट्राचे माजी उपमुख्यमंत्री तसंच महाराष्ट्राचे माजी गृहमंत्री म्हणजे साहजिकच हा विधानसभा मतदारसंघ म्हणजे आर. आर. आबा पाटलांचा मतदारसंघ, तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघ. मित्रांनो, परंतु हाच विधानसभा मतदारसंघ त्यांचे सुपुत्र रोहित पाटील यांना अडचणीचा ठरत आहे की काय अशी शक्यता सांगली जिल्ह्यामध्ये वर्तवली जात आहे. त्याबद्दल आपण थोडक्यात राजकीय विश्लेषण पाहणार आहोत. मित्रांनो, मी ज्योतिबा आणि आपण पाहत आहात appa 24 Maharashtra. मित्रांनो, सांगली जिल्ह्यात ज्या नावाने ओळखला जात होता ते म्हणजे आर. आर. आबा पाटील यांच्या नावाने मित्रांनो, कारण तोच सांगली जिल्ह्याचं नेतृत्व करत होता. मित्रांनो, 1999 साली काँग्रेसमधून राष्ट्रवादी काँग्रेस बाहेर पडली आणि त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसकडून आर. आर. आबा पाटील यांनी तासगाव कवठेमहांकाळची निवडणूक लढवली आणि त्यांच्या विरुद्ध असणारे एक रांगडा पैलवान तरुण नेता म्हणजे संजय काका पाटील यांनी काँग्रेसच्या तिकिटावर निवडणूक लढवली. आणि मित्रांनो, झालं काय तर फक्त 3000 मतांनी संजय काका पाटील यांचा पराभव झाला. मित्रांनो, 2004 साली सुद्धा संजय काका पाटील हे अपक्ष उमेदवार होते आणि आर. आर. पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार होते. त्या ठिकाणी सुद्धा एक कडवी झुंज संजय काका पाटील यांनी दिली आणि फक्त 6000 मतांनी त्यांचा पराभव झाला मित्रांनो. म्हणजे एकूणच काय, सांगली जिल्ह्यामध्ये आर. आर. आबा पाटील यांना एक कट्टर विरोधक तयार झाला, ते म्हणजे संजय काका पाटील. त्यानंतर 2009ची निवडणूक दिनकर पाटील यांनी लढवली, परंतु त्या ठिकाणी आर. आर. आबा पाटील मोठ्या फरकाने निवडून आले मित्रांनो. त्यानंतर 2014 साली संजय काका पाटील हे भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला आणि खासदारकीचं तिकीट मिळवलं. आणि तुम्हाला माहीतच आहे, विशाल पाटील यांचे बंधू प्रताप पाटील यांचा पराभव केला मित्रांनो आणि संजय काका पाटील दिल्लीमध्ये गेले मित्रांनो. त्यानंतर 2014 साली आर. आबा पाटील यांच्या विरुद्ध त्या ठिकाणी निवडणूक लढवलेले अजितदादा घोरपडे मित्रांनो, अजितराव घोरपडे सुद्धा त्या ठिकाणी मातबर नेते तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघामध्ये आहेत मित्रांनो. त्याचीच पुनरावृत्ती 2019 साली सुद्धा सुमन पाटील यांच्या विरुद्ध सुद्धा अजितराव घोरपडे यांनीच निवडणूक लढवली भारतीय जनता पक्षाकडून, परंतु मोठ्या फरकाने सुमन पाटील निवडून आले मित्रांनो. म्हणजे त्याचा सर्व जर आलेख पाहिला गेला तर आर आबा पाटील यांना कट्टर प्रतिस्पर्धी किंवा टक्कर देणारा नेता म्हणजे संजय काका पाटील मित्रांनो. मित्रांनो, सध्याची परिस्थिती पाहिली गेली तर लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी अजितदादा घोरपडे यांनी भारतीय जनता पक्षावर टीका करण्याची सुरुवात केली आणि सध्या ते 2024ची विधानसभा निवडणूक लढवणार आहेत, ते पण अपक्ष. मित्रांनो, सांगली जिल्ह्यामध्ये संजय काका पाटील यांचा पराभव लोकसभेला झाला, त्याचं कारण हे होतं अजितराव घोरपडे असतील, तसेच आटपाडी खानापूरचे नेते सुहास बाबर असतील, तसेच जतचे नेते जगताप असतील, हे भारतीय जनता पक्ष तसेच मित्रपक्ष शिवसेनेचे नेते असताना सुद्धा संजय काका पाटील यांच्या विरुद्ध मतदान केलं गेलं, त्यामुळे संजय काका पाटील यांचा त्या ठिकाणी पराभव झाला मित्रांनो. आताची परिस्थिती जर पाहिली गेली तर संजय काका पाटील यांचे पुत्र प्रभाकर पाटील हे सुद्धा 2024ची विधानसभा निवडणूक तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघामधून लढवणार आहेत मित्रांनो. म्हणजेच काय, रोहित पाटील विरुद्ध संजय काका पाटील यांचे पुत्र प्रभाकर पाटील आणि अपक्ष उमेदवार असणार आहेत ते म्हणजे अजितराव घोरपडे सरकार मित्रांनो. आणि अजितराव घोरपडे यांना पाठिंबा देणारे सांगलीचे सध्याचे विद्यमान खासदार म्हणजेच विशाल पाटील, कारण ज्या प्रमाणामध्ये लोकसभेला त्यांनी मदत केली त्याचा पैरा फेडण्याचं एक वचन विशाल पाटील यांनी अजितराव घोरपडे यांना दिलेलं आहे मित्रांनो. त्यामुळे वाटते तितकी निवडणूक ही सोपी नाही मित्रांनो. सांगली जिल्ह्यामध्ये असे वातावरण आहे की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अपक्ष खासदार म्हणून जाणारे विशाल पाटील हे एकमेव खासदार आहेत. त्यामुळे सांगली जिल्ह्यामधीलच तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघामध्ये सुद्धा अपक्ष आमदार होतो की का अशी जी चर्चा सध्या राजकीय वर्तुळात बोलली जात आहे, ते जर सत्य व्हायचं असेल तर सर्वसामान्य जनतेने पाठिंबा अजितराव घोरपडे यांना दिला पाहिजे मित्रांनो. तर आणि तरच त्या ठिकाणी त्यांची निवडणूक जिंकून येऊ शकतात. परंतु जर सामाजिक समीकरण जर पाहिले गेलं, मराठा समाजाच्या खालोखाल धनगर समाज असेल, मुस्लिम समाज असेल, तसेच दलित समाज असेल, ही जर सामाजिक जर वीण जर पाहिली गेली तर ही निवडणूक वाटते तितकी सोपी नाही मित्रांनो. कारण मनोज जरांगे पाटील यांच्यामुळे ओबीसी विरुद्ध मराठा वाद हा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जास्त दिसू शकतो मित्रांनो. त्यामुळे तुम्हाला काय वाटते, खरंच ज्या प्रकारे संजय काका पाटील यांनी RR Patil यांना एक कट्टर किंवा टक्कर दिली गेली, तीच टक्कर प्रभाकर पाटील हे रोहित पाटील यांना देऊ शकतील का? का प्रभाकर पाटील यांच्या हातून रोहित पाटील यांचा पराभव होऊ शकतो? ते पण आपण कमेंटच्या माध्यमातून व्यक्त व्हा. जर आपला चॅनल आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.